रंगांचा उघडूनिया पंखा साज कुणीही केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोवळे येथे भान हरावे, या जन्मावर या जगदावर जगण्यावर शतदा प्रेम करावे. कधी कधी आयुष्याकडे मागे वळून बघावं ना, तेव्हा आपल्याला खूप वेळेस असं वाटत असतं बघा, की आयुष्यातला खूप सारा वेळ आपण वाया घातला आहे. आणि आपण वर्किंग असाल किंवा कुठलंही काम करत असाल किंवा मग गृहिणी असाल, तर आपण असंच म्हणत असतो की मला वेळच मिळत नाही. तसं बघायला गेलो तर आपल्याला वेळ हा भरपूर मिळत असतो, कारण की Time management जर केलं ना तर बरोबर वेळ मिळत असतो. स्वतःसाठीच काय तर कुठल्याच कामाला वेळ मिळत नाही असं म्हणणारे भरपूर जणी असतात. तर नमस्कार सर्वांना, आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज मी हा व्हिडिओ सगळ्यांसाठी Time management कसे करावे तर हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर कधी-कधी कसं असतं ना, आपल्याला कळतं पण वळत नाही, कारण की आपल्याला कसं काय कळतं की सकाळी लवकर उठावे, Time management करावे, पण ते आपण ते वर्क करत नाही. आणि खरं तर खाली बसून सांगण्यासाठीही मला म्हणजे खाली बसून सांगण्यापेक्षा मला आहे ना काम करता करता गप्पा मारणे खूप आवडतं, कारण ते तुम्हाला जास्त रिलेटेबल वाटत असतं असं मला वाटतं. कारण की आपण गृहिणी तर दिवसभर हीच आणि अशीच सेम कामं करत असतो आणि ती जर वेळेवर झाली नाही ती कामं, तर मग काय होतं, तर खूप जास्त चिडचिड होत असते. मग ती स्वतःवर असो किंवा मग इतरांवरसुद्धा आपण ती चिडचिड करत असतो. आता बघा, ज्या वर्किंग लेडीज असतात ना, त्यांना वेळेवरती ऑफिसला जायचं असतं आणि त्यांनी त्यांचं Time management हे अगदी बरोबर केलेलं असतं की ह्या वेळेमध्येच ही एवढी कामं झालीच पाहिजे. पण आपलं तसं नसतं. त्याचं कारण काय म्हणजे आपल्या priority आपण काय काम करतो हे आपल्याला आपल्या priority सेट आपण करत नसतो. आपण ज्या घरी राहतो, गृहिणी आपण ज्या घरी असतो, तर आपण आपल्या priority ह्या कोणत्या महत्त्वाच्या priority आहेत, ह्या priority आपण कधीच सेट करत नाहीत. आपण कसं असतं आपलं की आपल्याला रोजचं तेच काम करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्वयंपाक पाणी घरातलं आवरणं, त्याच्यामुळे आपण ह्या priority आपल्या कधीच सेट करत नाही आपण गृहिणी. पण ज्या वर्किंग वुमन असतात, ज्यांना सकाळी उठून ऑफिसला जायचं असतं, स्कूलला जायचं असतं, XYZ कुठेही जायचं असतं प्रत्येक वर्किंग वुमनला, तर तिच्या priority ह्या सेट असतात की मला हे एवढ्या वेळेत हे एवढं करून टाकायचंच असतं. पण आपण गृहिणी तसं करत नाही आणि त्याच्यामुळे आपण खूप जास्त फ्रस्ट्रेट होतो. कधीकधी खूप फ्रस्ट्रेशन येतं आपल्याला, खूप डिप्रेशन येतं, खूप चिडचिड वाढते की हे काय आहे माझ्या आयुष्यामध्ये, रोज तेच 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 रडगाणं आहे. पण बघा, आपण जर आपल्या priority सेट केल्या ना, तर खरंच आपण एवढे सक्सेस होऊ किंवा मग आपल्याला खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
तर आपल्याला आपल्या priority ह्या सेट करणं खूप महत्त्वाचं असतं. तर priority म्हणजे काय? तर कुठल्या गोष्टीला जास्त महत्त्व द्यायचं आणि ते आधी आपल्याला ठरवायचं असतं. म्हणजे सकाळी उठून आपल्याला समजा बघा आता फॉर एक्झाम्पल, सकाळी उठून आपल्याला डबे द्यायचे असतात मुलांना किंवा मिस्टरांना. मग उठल्याबरोबर ती आपली पहिली priority असते. तर ते काम करत असताना आपण किती टाईम मॅनेज करतो, त्या वेळेमध्ये आपलं सगळं व्हायला पाहिजे अशी आपली धावपळ सुरू असते आणि ती धावपळ आपली चालली असते. त्यावेळेस आपली ती पहिली priority असते सकाळी मुलांना, मिस्टरांना टिफिन देणं ही आपली पहिली priority असते. म्हणून ती आपण पूर्ण करत असतो. मग तेवढ्या टायमामध्ये आपण दुसरं काहीच काम करत नाही आणि ते वेळेत पूर्ण करण्यासाठी आपली खूप धावपळ सुरू सुद्धा सुरू असते. त्यानंतर दिवसभर जर काहीच टार्गेट नसेल, टिफिन दिल्यानंतर जर आपल्या डोळ्यासमोर जर दिवसभर काहीच टार्गेट नसेल, तर मग दिवसभर आपण काय करतो? तर मग आपण खूप रिलॅक्स होऊन जातो. मिस्टर ऑफिसला चालले जातात, मुलं स्कूलला चालले जातात. तर आपण दिवसभर एवढे रिलॅक्स होऊन जातो ना, की आता कशाला म्हणजे आपल्याला कशाला आता धावपळ करायची, मग निवांत आपण काम करू. असं केल्याने सर्व कामं डिले होत असतात. बघा मिस्टर ऑफिसला गेले, मुलं स्कूलला गेले, आपल्या डोक्यावरचं ओझं असं खूप रिकामं झालेल्यासारखं वाटतं. आपण एवढं रिलॅक्स स्वतःला फील करतो ना आणि त्याच वेळेस आपण तिथं असे खूप असे म्हणजे ढिले पडून जातो. गृहिणी खूप असे असं वाटतं ना, की आता मला खूप रिलॅक्स राहायचं आहे, मला आता काहीच नाही जास्त करायचं आहे. पण मग तिथूनच खरी आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. कारण की ते गेल्यानंतर आपल्याला जेवढ्या जोशामध्ये आपल्याला काम करायचं असतं, ते असल्यावर टिफिन बनवत असताना तेवढ्याच जोशामध्ये आपल्याला आपली दिवसभराची कामं पण आवरून घ्यायची असतात. मग आपण काय करतो, ते गेल्यानंतर खूप रिलॅक्स राहतो आणि धावपळ काहीच करत नाही. खूप निवांत असं सर्व काम करत असतो आणि ती कामं खूप डिले होत असतात आणि इतका उशीर होत जातो, की त्यामुळे आपलं आपणच बघायचं, की दिवसभराचं वेळ कुठे वाया जातो हे दुसऱ्यांना सांगून उपयोग नाही, तर हे आपलं आपणच केलं पाहिजे. का तर वाचलेल्या वेळेत आपल्याला दुसरं काही करता यावं म्हणून एखादी स्त्री जेव्हा हे सगळं करून दुसरं काहीतरी करत असते, तर बरेच जण असं म्हणतात, की हिला बरं एवढा टाईम मिळतो सर्व करायला, पण असं काही नसतं. जिथं आवड असते ना, तिथं सवड ही काढलीच जाते. मग तुम्ही कितीही बिझी असलात ना, की कुठल्या तुम्हाला कुठल्याही गोष्टीची आवड असेल, तर ती करण्यासाठी तुम्ही काहीही म्हणजे कसाही वेळ काढू शकतात. पण जर काही एमच नसेल आपल्या डोळ्यासमोर आणि जर काही ध्येयच नसेल ना, तर मग आपण वेळेचं म्हणजे वेळ काढूच शकत नाही. असं पण वाटू शकतं, तर आता वाचलेल्या वेळेचं करायचं काय? आपल्याला बघा कधी-कधी असं वाटतं, की आपण रिलॅक्स होऊन जातो, कामं वगैरे आवरले जातात. तर त्यावेळेस आपल्या वाचलेल्या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे? आता माझ्याकडे टाईम भरपूर आहे, दुपारून मुलं येतील किंवा मग संध्याकाळ होईल, मग त्यानंतरच सगळ्या कामांना सुरुवात होईल. मग त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? तर ते वाचलेल्या वेळेचं आपण आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल, तर ते काम आपण करू शकतो. आणि मला तर असं वाटतं ना, की आपण नेहमी अपडेट राहिले पाहिजे. कारण की बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे, त्याचं नॉलेज असलं पाहिजे. अगदीच काही नाही तर स्वतःकडे स्वतःलासुद्धा लक्ष देणे तेवढंच महत्त्वाचे असते.
आणि स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. दिवसेंदिवस स्वतः अपग्रेड राहिलं पाहिजे, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केले पाहिजे, नवीन-नवीन गोष्टींचं ज्ञान, नॉलेज मिळवलं पाहिजे. आता तुम्हीच विचार करा की कधीतरी आपण आपल्या आयुष्याकडे मागे वळून बघतो ना, तर आपण त्या वेळेला असं वाटतं आपल्याला, जेव्हा आपण मागे वळून बघतो आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की त्यावेळेस जर म्हणजे मी ही गोष्ट केली असती तर किती बरं झालं असतं बरं, की किती वेळ वाया घालवला आपण, असं वाटत राहतं आपल्याला. आपण जर आपला मागे पास्ट जर ढुंकून बघतो आपण, त्यावेळेस आपल्याला प्रत्येक गृहिणीला असं वाटतं, अरे मी मागे माझा पास्ट त्यावेळेस मला असा-असा वेळ होता, मग मी असं-असं करून घ्यायला पाहिजे होतं. त्यावेळेस आपण असा विचार करत असतो आणि आपल्याला खूप गिल्ट वाटत असतं मनामध्ये. पण तसं करू नका, कारण अजूनसुद्धा आपल्याला सगळ्यांना खूप वेळ आहे सगळ्या गोष्टी करून घ्यायला. फक्त तो वेळ आणि ती फुरसत काढा आणि त्यासाठी फक्त आपण आपल्या priority सेट करणं महत्त्वाचं असतं. आता बघा की तुम्हाला पहिले कशात प्राधान्य द्यायचं आहे. आता तुम्ही एक गोष्टीचा विचार करा, स्वतःचं जे आपलं तेजस्थान असतं, तेजस्थान म्हणजे आपलं जे मन असतं, त्या मनावर जायचं, मनाला विचारायचं की मला पहिले सगळ्यात कोणती गोष्टला पहिले priority द्यायची आहे, कोणत्या गोष्टीला जास्त प्राधान्य द्यायचं आहे. आणि ती गोष्ट तुमच्या मनाचा आनंद, तुम्ही किती काम केलं आणि तुम्हाला त्या गोष्टीतून किती आनंद मिळतोय, तर ते खूप महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मनाचा आनंद खूप इम्पॉर्टंट असतो. तुम्ही जर तुमच्या मनाचा काम करता करता जर मनामध्ये जर आनंद असला तर तुम्ही कितीही पैसा कमवला आणि कितीही गोष्टी तुम्ही केल्या आणि त्याच्यात जर तुम्हाला आनंद नसेल ना, तर ते काम म्हणजे काहीच कामाचं राहत नाही. तर ते करण्यासाठी तुम्ही तुमचा आनंद मिळवण्यासाठी तुम्ही तो वेळ काढलाच पाहिजे. आता बघा, मी माझंच उदाहरण सांगते. मी एक यूट्यूबर पण आहे आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवते. परत सकाळ संध्याकाळ माझ्या ट्युशन पण असतात आणि मला ह्या गोष्टींमध्ये खूप जास्त आवड आहे. आणि ही सुद्धा आणि त्यातल्या त्यात मी सुद्धा एक गृहिणीच आहे, पण मला ह्या गोष्टीची आवड म्हणून मी सतत अपडेट राहते आणि ते राहण्याची माझी तयारीसुद्धा असते. आता अजून एक कुठलं काम कधी केलं पाहिजे हे तुम्हीच ठरवलं पाहिजे. बघा, आपल्याला कुठलं काम कधी करायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे आणि त्या वेळेचं मॅनेजमेंट करणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. पण शक्यतोवर सकाळची कामं ही भरभर झालीच पाहिजे, कारण की दुसऱ्या कामांना आपण वेळ देत असतो आणि सकाळची कामं जर भरभर झाली तर आपण दिवसभरामधनं आपले जे कामं पेंडिंग आहेत ते कामंसुद्धा आपण कंप्लीट करत असतो. मग त्यासाठी आपल्याला Time management करणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर सकाळची जी कामं आहेत, सकाळची कामं सकाळी उठल्यानंतर झाल्यानंतर दुपारी आपल्याला भरपूर असा टाईम मिळत असतो. आणि बघा, सकाळी आपल्याला काय कामं करायची आहेत हे रात्रीच आपलं मनाला आपण प्रवृत्त केलं पाहिजे. आता सकाळी सकाळी काही स्त्रिया काय करतात, सकाळी सकाळी ऑफिसमध्ये मिस्टर गेले, मुलं गेले की फोनवर बोलत बसतात, फोन बघत असतात. आता बघा, फोनवर बोलणं एवढं वाईट पण नाही, पण फोनवर बोलत असताना तुम्ही ते फोनवर बोलणं किती महत्त्वाचं आहे, किती इम्पॉर्टंट आहे, ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. कारण की भरपूर स्त्रियांना अशी हॅबिट असते, सवय असते की सकाळी सगळेजणी घरातनं बाहेर गेले की आपण पहिले मोबाईल बघत असतो. पण सकाळी सकाळी मोबाईल बघणं, फोनवर बोलणं ह्या गोष्टी खूप जास्त वेळ टाईम खूप जास्त खराब होत असतो. बोला तुम्ही फोनवर, फोनवर बोलणं हे काही वाईट नाही आहे, पण ते कुठल्या वेळेस बोललं पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर मला हेच सांगायचं आहे की आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ना, तेच गोष्ट केली पाहिजे. जरी आपण गृहिणी आहोत तरी पण आपल्याला Time management करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.